नमस्कार, सरकारी कर्मचारी युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारीबाबत आताची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राष्ट्रीय पेन्शन योजनेबाबत कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनामार्फत दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे माननीय अवर सचिव आणि उपसचिव, वित्त विभाग सेवा चार, मंत्रालय, मुंबई यांच्याप्रती निवेदनपत्र सादर करण्यात आलं आहे. सदर निवेदन पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाच्या दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाद्वारे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना यू पी एस व केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली आहे व दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत राज्याच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प देण्यासाठी अंतिम तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. सदरची मुदत ही काही दिवसात संपत आहे, पण अद्यापही राज्याची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेबाबत सविस्तर अटी आणि शर्ती असणाऱ्या नियमावली सह सादर योजनेची अंमलबजावणी बाबतचा निर्णय निर्गमित झालेला नाही. सदर योजनेच्या अटी आणि शर्तीबाबत कोणतीही स्पष्टता नसताना कर्मचाऱ्यांना या योजनेचा विकल्प देण्याबाबत डेडलाईन देणे म्हणजेच घाईघाईने कर्मचाऱ्यांना अंधारात लोटण्यासारखे आहे. तसेच नुकतेच केंद्र सरकारकडून दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी यू पी एस योजनेची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यात आता नव्याने अनेक अटी आणि शर्ती टाकून कर्मचाऱ्यांना यापूर्वी घोषित करण्यात आलेल्या पन्नास टक्के पेन्शनच्या वचनाला हरताळ फासण्याचे काम झाले आहे. त्यामुळे तशी पुनरावृत्ती राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेच्या बाबत होणार आहे कशावरून, असा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. तरी जोपर्यंत राज्याची सुधारित पेन्शन योजनेची सविस्तर नियमावली, अंमलबजावणीची कार्यपद्धतीबाबत शासन निर्णय निघत नाही, तोपर्यंत राज्याची सुधारित पेन्शन योजनेचा विकल्प देण्याबाबतची कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये व तोपर्यंत सदर विकल्प देण्यासाठी देण्यात आलेल्या दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीसची तारीख पुढे सहा महिने ढकलण्यात यावी. त्याचबरोबर राज्य सरकारने सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेद्वारे जुनी पेन्शनचे लाभ देण्याचे जे आश्वासन दिले आहे त्याचे पालन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. धन्यवाद.